Dnyanlila News, एक अष्टपैलू वाटचाल. दोन महिन्यांपूर्वी अयोध्या काशी विश्वनाथ दर्शन यात्रेचे आयोजन केले होते. यावेळी एवढ्या लांबचा प्रवास होता, नियोजन कसे होईल, काही अडचण येईल का, असे अनेक प्रश्न निर्माण झाले. परंतु काशी विश्वनाथाच्या आशीर्वादाने तीन टप्पे यशस्वीपणे पूर्ण झाले आणि साधारण दहा हजार नागरिकांना मोफत देवदर्शन दिले. तसेच विविध विकास कामे करत असताना तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. या संघर्षाच्या काळात तुम्ही माझ्यासोबत आहात. येणाऱ्या काळातील विकास हा तुमच्यासाठी असेल, अशी भावना आव्हाळवाडी ग्रामपंचायतचे माजी सरपंच संदेश आव्हाळे यांनी व्यक्त केली. मांजरी खुर्द येथे खेळ रंगला पैठणीचा हा कार्यक्रम महिलांच्या प्रचंड गर्दीत मोठ्या उत्साहात आणि आनंदाच्या वातावरणात हास्य कल्लोळात पार पडला. आपल्या घराला घरपण देताना, हा प्रापंचिक गाडा सांभाळताना महिला नेहमी कौटुंबिक जबाबदारी सक्षमपणे पार पाडत असतात. माहेर सासर यातील त्या भक्कम दुवा असतात. त्यामुळे दररोजच्या धकाधकीच्या जीवनातून काहीतरी मनोरंजनात्मक कार्यक्रम आपल्या महिला भगिनींसाठी व्हावेत म्हणून होम मिनिस्टर कॉमेडीचा तडका ओम यादव यांच्यासोबत या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असल्याचे यशवंत सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष किशोर उंदरे यांनी सांगितले. तसेच यशवंत सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक तुकाराम पवार, वसंत उंदरे यांनीही उपस्थितांचे स्वागत केले. पुणे जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आव्हाळवाडी थेऊर जिल्हा परिषद गटातील उमेदवार कोमल संदेश आव्हाळे आणि पंचायत समितीच्या उमेदवार सुषमा संतोष आप्पा मुरकुटे तसेच माजी सरपंच श्रावणबाळ संदेश आव्हाळे, साई गणेश ना सहकारी पतसंस्थेचे चेअरमन संतोष आप्पा मुरकुटे यांनी खास महिलांसाठी होम मिनिस्टर खेळ रंगला पैठणीचा या कार्यक्रमाचे आयोजन मांजरी खुर्द येथे भव्य दिव्य स्वरूपात केले होते. या कार्यक्रमाला हजारो महिलांनी उपस्थिती दर्शवली. या कार्यक्रमाचा शुभारंभ मान्यवर पदाधिकारी आणि ग्रामस्थांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात आणि आनंदात संपन्न झाला. एवढ्या थंडीतही विनोदी उखाणे, नृत्य आणि इतर सांस्कृतिक कार्यक्रमाने महिलांमध्ये उत्साह संचारला होता. विशेषतः वृद्ध महिलांनी मनसोक्त नाचत आनंद घेत आपणही काही कमी नाही हे दाखवून दिले. सर्वांच्या सहकार्याने आज मी एवढी मोठी निवडणूक लढवण्याची संकल्पना केली असून मला सर्व गावातून खूप चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळताना दिसतोय, असे सुषमा मुरकुटे यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलं. मायबाप जनतेने मला जिल्हा परिषद गटाचे नेतृत्व करण्याची एक संधी द्यावी. आपल्या भागातील ज्या समस्या असतील त्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहील, असे कोमल संदेश आव्हाळे यांनी सांगितले. या होम मिनिस्टर खेळ रंगला पैठणीचा मधील विजेता महिला पुढील प्रमाणे: काळे सुजाता तुळशीराम प्रथम पारितोषिक न्यू होंडा ॲक्टिवा आणि पैठणी, भगत छाया ईश्वर द्वितीय पारितोषिक फ्रीज, वाघमारे प्रियंका महेंद्र तृतीय पारितोषिक वॉशिंग मशीन गायकवाड निशा राहुल, चतुर्थ पारितोषिक L E D T V More Deepali Dattatray, पंचम पारितोषिक गॅस शेगडी. तसेच या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेल्या महिलांसाठी लकी ड्रॉ काढण्यात आला. यामधील विजेता महिला Jagtap Meena Balasaheb electric scooter, Uke Archana Vishnu mobile phone, Gaikwad Payal Jairam सोन्याची नथ, उंद्रे सोनाली जयवंत सायकल, उंद्रे दीपाली विजय पैठणी. या कार्यक्रमात सहभागी प्रत्येक महिलेस एक आकर्षक भेटवस्तू देण्यात आली. या कार्यक्रमाला हजारो महिलांनी उपस्थिती दर्शवली. या होम मिनिस्टर खेळ रंगला पैठणीचा या कार्यक्रमाला महिलांनी अभूतपूर्व असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल आम्ही सर्वांचा आभारी आहे, अशा भावना यावेळी संदेश आव्हाळे आणि संतोष मुरकुटे यांनी व्यक्त केल्या आहेत.
मांजरी खुर्द गावामध्ये अतिशय आनंदमय वातावरणामध्ये खास महिलांसाठी न्यू होम मिनिस्टर हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि तो कार्यक्रमाच्या निमित्तानं खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी महिलांचा आपल्याला प्रतिसाद पाहायला मिळतोय. खरं तर गेली दोन महिन्यापासून या ठिकाणी काशी अयोध्येचं आयोजन करण्यात आलं होतं आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी काशी अयोध्येचे तीन टप्पे पूर्ण झाले. अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी प्रतिसाद मिळाला. खरं तर एवढ्या लांबचा प्रवास होता आणि मनामध्ये खूप प्रश्न पडत होते की आपण त्या ठिकाणी नियोजन करता येईल का, एवढ्या सर्व ना एक सोबत घेऊन जायचं म्हटल्यावरती त्या ठिकाणी व्यवस्था होईल का, असे अनेक प्रश्न त्या ठिकाणी पडत होते. परंतु काशी विश्वेश्वराच्या आणि श्रीरामाच्या आशीर्वादाने कुठल्याही प्रकारची काही अडचण न येता आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने आणि माझ्या खांद्याला खांदा लावून करणारे काम करणारे अहोरात्र झटणारे माझे सर्व जीवाभावाचे मित्र असतील, माझे सहकारी असतील, यांनी जे कष्ट घेतले त्या कष्टाचं चीज खऱ्या अर्थानं झाल्यासारखं वाटतंय. खरं तर आज या ठिकाणी आप्पासाहेब मुरकुटे यांनी या होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि या मांजरी खुर्द गावामध्ये सर्वच महिला भगिनी रोजच या ठिकाणी काबाड कष्ट करून शेतामध्ये काम करत असतात आणि पुरुष मंडळीसाठी त्या ठिकाणी पुरुष मंडळी अनेक कार्यक्रमांना जात असतात. पुरुष मंडळी कुठे पण कार्यक्रमाला जाऊ शकतात किंवा पुरुष मंडळी अनेक ठिकाणी त्यांचा आनंद व्यक्त करू शकतात, परंतु आपल्या ह्या महिला भगिनी, माता भगिनी यांना त्या ठिकाणी आपलं एक व्यासपीठ तयार करण्याची खऱ्या अर्थाने गरज असते आणि म्हणून खास महिलांसाठी या होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं की या महिलांना कुठंतरी एक आनंदाचा क्षण, कुठंतरी आनंद व्यक्त करण्यासाठी एक व्यासपीठ चांगलं उभं करायचं काम या ठिकाणी करण्याचं ठरविलं आणि त्या पद्धतीने आज हा कार्यक्रम आयोजित केला आणि खूप चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद या ठिकाणी महिलांचा संपूर्ण ह्या जिल्हा परिषद गटामध्ये मिळताना दिसतोय. कालसुद्धा त्या ठिकाणी कुंजीरवाडी आळंदीमध्ये होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं, तर त्या ठिकाणी जवळजवळ कमीत कमी माझ्या हिशोबाने सहा हजार ते सात हजार महिलांनी एका वेळेला कालच्या कार्यक्रमामध्ये सहभागी घेतला आणि आपला म्हणजे कार्यक्रमाचं एक रेकॉर्ड म्हटलं तरी चालेल, त्या ठिकाणी त्या महिलांनी रेकॉर्ड केलं आणि इतक्या चांगल्या पद्धतीचा खेळ खेळल्या, इतके चांगल्या पद्धतीचे उखाणे घेतले, इतके चांगलं चांगलं त्यांनी त्यांचं कौशल्य दाखवलं. म्हणजे हसून हसून अक्षरशः कंटाळा आला होता की मी काल कालपासून माझ्या सर्व सहकारी मित्रांना म्हणतोय की माझ्या आयुष्यात मी असा होम मिनिस्टर कार्यक्रम कधी पाहिला नव्हता, असा कार्यक्रम या त्या ठिकाणी कालचा झाला. म्हणजे महिलांनी एकदम मनमोकळेपणाने त्या ठिकाणी कार्यक्रमामध्ये सहभागी घेऊन त्या कार्यक्रमाचा आनंद लुटला आणि रात्रीच्या दोन वाजेपर्यंत कार्यक्रम चालला होता, तरी एक सुद्धा महिलेने जागा सोडली नव्हती. एक सुद्धा दोन वाजता दोन वाजेपर्यंत कोणी कोणत्या महिलेने विचार केला नाही आपला नवरा थांबलाय का, आपल्या मुला मुलगा थांबलाय. सगळ्या महिलांनी सांगितलं जायचं तर जा, थांबायचं तर थांबा, पण आम्ही काय कार्यक्रम बघितल्याशिवाय त्या ठिकाणाहून हलणार नाही. अशा प्रकारचा एक प्रतिसाद चांगला मिळाला. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मला तुम्हाला काशी अयोध्येला सुद्धा नेण्याचा योग आला आणि तुमचा कृपा आशीर्वाद माझ्यावरती, माझ्या पत्नीवरती असाच असू द्या. या जिल्हा परिषद गटामधून मी माझ्या पत्नीला कोमल संदेश आवाळे हिला या निवडणुकीसाठी मी येणाऱ्या काळामध्ये आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने उभी करणार आहे. तरी आपण सर्वांनी जसे माझ्या इथून मागे सुद्धा पाठीशी उभे राहिले, तसेच याही पुढील काळामध्ये तुम्ही माझ्या पाठीशी उभे राहाल अशी मी तुमच्या सर्वांच्या वतीने आशा व्यक्त करतो आणि तुमच्या आशीर्वादाने या निवडणुकीला मी सामोरे जात आहे असा तुम्हाला शब्द देतो आणि तुम्ही दाखवलेल्या विश्वासाला मी कधीही कुठेही तडा जाऊ देणार नाही असा या ठिकाणी मी तुम्हाला सर्वांना शब्द देतो. आणि या ठिकाणी सगळ्यांनी घोषणा द्या, श्री छत्रपती शिवाजी महाराज की. हात वर करून घोषणा द्या सगळ्यांनी, श्री छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की जय, श्रीराम जय जय श्रीराम. धन्यवाद सगळ्यांनी या कार्यक्रम.
Dnyanlila News, एक अष्टपैलू वाटचाल.